घाई गडबडीच्या वेळी उपयोगी पडावा म्हणून पाहुणे येणार असतील, त्यांचा स्वयंपाक करायचा असेल त्याची पूर्वतयारी किंवा एखादा मोठा स्वयंपाक करायचा असेल त्याची पूर्वतयारी म्हणून किंवा स्वयंपाक करताना अगदी ऐन वेळेला हा लसूण सोलून घेणं आपल्याला नको वाटतं किंवा कंटाळवाणं वाटतं, तर अशा वेळेला आपण हा लसूण थोडीशी पूर्वतयारी म्हणून आधीच सोलून ठेवतो. थोड्या प्रमाणात असेल किंवा थोड्याशा जास्त प्रमाणात असेल असा हा लसूण सोलून ठेवला जातो. पण हा लसूण जास्त दिवस टिकत नाही, हा खराब होतो, काळा पडतो किंवा सुकला जातो. तर असा हा सोललेला लसूण मग तो थोड्या प्रमाणात असो किंवा अगदी किलोभर असो, तर तो व्यवस्थित महिनाभर टिकावा यासाठी आपण हा लसूण कशा प्रकारे स्टोअर करायचा ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण असा हा सोललेला लसूण घरातीलच काही गोष्टी वापरून जास्त दिवस कसा टिकवायचा ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी साधारण 150 ते 200 ग्रॅम हा लसूण सोलून घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात लसूण अगदी सोप्या पद्धतीने खूप मेहनत न घेता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये कसा सोलायचा तर याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही हा लसूण सोलून घेऊ शकताय. अगदी थोडा जरी असेल तरी अगदी सोप्या पद्धतीने आपण हा लसूण सोलून घेऊ शकतो. तर इथे हा लसूण मी सोलून घेतलेला आहे आणि आता हा लसूण आपण टिकवायचा कसा ते बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा लसूण छान कोरडा असायला हवा. बरेच जण पाण्यामध्ये भिजत घालून हा लसूण सोलून घेतात. तसं जर तुम्ही हा लसूण सोलून घेतला असाल तर याच्यातील पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. पूर्ण कोरडा लसूण झाला पाहिजे. लसणामध्ये जर पाण्याचा अंश राहिला तर लसूण लगेचच खराब होतो. तर त्यामुळे काय करायचं, एखाद्या कपड्यावरती हा लसूण छान पातळ असा पसरवून द्यायचा आहे. पंख्याखाली तुम्ही अगदी तासभर 2 तास छान सुकवून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही हा लसूण स्टोअर करून ठेवू शकताय. जर तुम्ही इथे पाण्याचा वापर अजिबात केला नसाल तर हा लसूण सोलून व्यवस्थित कापडाने पुसून घेऊ शकताय. तर हा लसूण मी सोलण्यासाठी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. लसूण छान कोरडा आहे तरीही मी कापडाने स्वच्छ पुसून घेतलेला आहे. लसूण स्टोअर करण्यासाठी इथे मी 3 गोष्टींचा वापर केलेला आहे आणि 3 पद्धतीमध्ये हा लसूण आपण स्टोअर करणार आहोत. यापैकी तुम्हाला जी सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही इथे वापरू शकताय. या पद्धतीने अगदी थोडासा किंवा अगदी किलोभर लसूणसुद्धा तुमचा अजिबात महिनाभर खराब होणार नाही, अगदी छान ताजा राहील, काळा पडणार नाही किंवा तो सुकणार नाही. तर हा सोललेला लसूण स्टोअर करण्यासाठी पहिली गोष्ट जी आपण वापरू शकतो ती म्हणजे झिपलॉक बॅग. तर अशी ही बॅग तुम्ही तुमच्या गरजेनुसार लहान किंवा मोठी घेऊ शकताय. अशा या बॅगेमध्ये लसूण व्यवस्थित पॅक करून ठेवल्यामुळे लसूण व्यवस्थित छान राहतो, खूप दिवस टिकतो, त्याचबरोबर लसणाचा वास अजिबात बाहेर येणार नाही. जास्त प्रमाणात जर तुम्ही लसूण साठवून ठेवणार असाल तर अशी पिशवी वापरा. 3-4 पिशव्यांमध्ये तुम्ही लसूण भरून ठेवलात तर लागेल तशी एखादी पिशवी तुम्ही वापरू शकताय.
लसूण साठवण्यासाठी दुसरी गोष्ट आपण जी वापरू शकतो ती म्हणजे अशी काचेची बरणी, ज्याचं छान घट्ट असं झाकण बसणारं असावं अशा बरणीमध्ये सुद्धा तुम्ही लसूण जास्त दिवस टिकवून ठेवू शकताय. पण अशा काचेच्या बरणीमध्ये थोड्या प्रमाणात तुम्ही लसूण साठवून ठेवू शकताय. लसूण साठवण्यासाठी तिसरी गोष्ट आपण जी वापरू शकतो ती म्हणजे असा एअरटाईट डबा. मग तो असा स्टीलचा तुम्ही घेऊ शकता किंवा अगदी प्लास्टिकचा घेतला तरी चालेल, पण छान झाकण घट्ट बसणारं असावं असा डबा आपल्याला घ्यायचा आहे. असा मोठ्या आकाराचा किंवा छोट्या आकाराचा डबा तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरू शकताय. सोललेला लसूण स्टोअर करण्यासाठी यापैकी कोणतीही गोष्ट तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरू शकताय. पण जास्त प्रमाणात लसूण असेल तर शक्यतो झिपलॉक बॅग घ्यायची आहे. तर आता लसूण स्टोअर करण्याची पहिली पद्धत आपण बघूया. तर इथे मी एअरटाईट डबा असा हा घेतलेला आहे. तुम्ही प्लास्टिकचा, स्टीलचा कोणताही घेऊ शकता, लहान मोठा तुमच्या गरजेनुसार घ्यायचा आहे. तर या पहिल्या पद्धतीमध्ये लसूण स्टोअर करण्यासाठी आपल्याला असा हा छोटासा तुकडा टिश्यू पेपरचा घ्यायचा आहे. टिश्यू पेपर जर तुमच्याकडे नसेल तर छोटंसं कॉटनचं कापड तुम्ही इथे वापरू शकता. अगदी छोटासा रुमाल वापरला तरी चालेल. तर डब्याच्या तळाशी अशा पद्धतीने घेतलेला टिश्यू पेपर किंवा कॉटनचं कापड अशा पद्धतीने आपल्याला घालायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण लसूण भरून ठेवायचं आहे. टिश्यू पेपरमुळे किंवा छोट्याशा कॉटनच्या कपड्यामुळे काय होतं, लसणामध्ये जर काही पाण्याचा अंश राहिला असेल, मॉइश्चर राहिला असेल तर हे शोषून घेतं आणि लसूण आपला अजिबात खराब होत नाही, छान ताजा राहतो. याच पद्धतीने झिपलॉक बॅगमध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही टिश्यू पेपर किंवा छोटासा कापडाचा तुकडा घालून लसूण भरून ठेवू शकता. तर आता या डब्यामध्ये सोललेला सगळा लसूण आपल्याला भरायचा आहे. यानंतर याला छान घट्ट झाकण लावून हा डबा आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजरमध्ये नाही, फ्रीजमध्ये आपल्याला हा डबा ठेवायचा आहे. पण शक्यतो आपल्याला वरचा जो कप्पा आहे त्या कप्प्यामध्ये हा लसूण ठेवायचा आहे. अगदी महिनाभर हा लसूण अगदी छान ताजा राहतो, अजिबात खराब होणार नाही. डब्याचं झाकण व्यवस्थित घट्ट बसणार असावं, त्यामुळे लसूण अजिबात खराब होणार नाही आणि त्याचबरोबर याचा वास इतर पदार्थांना लागणार नाही. टिश्यू पेपर किंवा कापडाचा वापर करून झिपलॉक बॅगमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने हा लसूण स्टोअर करून ठेवू शकता. तर आता हा सोललेला लसूण स्टोअर करण्याची दुसरी पद्धत आपण बघणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे साधारण 1 ते 2 चमचे मीठ. तर इथे मी बारीक मिठाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही मोठं मीठ थोडंसं मिक्सरला फिरवून वापरला तरी चालू शकतं. तर इथे मी घेतलेला जो लसूण आहे त्यासाठी 2 चमचे हे मीठ पुरेसं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात जर लसूण घेतला असाल तर मिठाचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यावं लागेल. तर आता हा सोललेला लसूण झिपलॉक बॅगमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि यानंतर याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. याच पद्धतीने मिठाचा वापर करून तुम्ही काचेच्या बरणीमध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये हा लसूण स्टोअर करून ठेवू शकताय. तर आता या लसणामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 2 चमचे मीठ घालते. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त झालं तरी काही हरकत नाही. मिठामुळे आपला हा जो लसूण आहे तो छान व्यवस्थित टिकतो आणि अजिबात खराब होत नाही. तर या मिठामध्ये लसणामध्ये असलेला ओलसरपणा शोषला जातो, त्यामुळे लसूण छान कोरडा राहतो आणि अजिबात खराब होत नाही.
तर अशा पद्धतीने मिठामध्ये हा लसूण ठेवल्यामुळे तुम्हाला वाटेल की मीठ खूप जास्त लसणाला लागेल, तर असं नाही, अजिबात मीठ लसणाला लागत नाही. अगदी हलकंसं मीठ लागतं आणि ते मीठ तुम्ही लसूण वापरायच्या वेळी थोडंसं झाडून घेऊ शकता किंवा अगदी कापडाने पुसून घेऊ शकता. आणि लसूण वापरल्यानंतर हे मीठ टाकून द्यायची अजिबात गरज नाही. हे मीठ तुम्ही भाजीमध्ये, आमटीमध्ये वापरू शकता. मीठ नैसर्गिक प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, यामुळे लसूण अजिबात खराब होणार नाही. तर ही झिपलॉक बॅग व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर 2 अशा झिपलॉक बॅग एकात एक घालून डबल पॅकिंग करू शकताय आणि फ्रीजमध्ये वरच्या कप्प्यामध्ये तुम्ही हा लसूण ठेवायचा आहे. महिनाभर अजिबात खराब होणार नाही, याचा रंग बदलणार नाही, काळा पडणार नाही किंवा अजिबात सुकणार नाही. तर व्यवस्थित पॅक करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे लसूणही खराब होणार नाही आणि इतर पदार्थांना याचा वाससुद्धा लागणार नाही. तर हा सोललेला लसूण जास्त प्रमाणात असेल आणि तो तुम्हाला स्टोअर करून ठेवायचा असेल तर अशा झिपलॉक बॅगचा वापर करायचा आहे. अशा 4 ते 5 किंवा तुम्ही जेवढ्या पिशव्या भरून घेतला आहात त्यातील एखादी पिशवी फ्रीजमध्ये वरच्या कप्प्यात ठेवायची आहे, जी तुम्हाला रोज वापरता येईल आणि राहिलेल्या ज्या पिशव्या आहेत त्या फ्रीझरमध्ये ठेवायच्या आहेत. फ्रीझरमध्ये ही पिशवी ठेवताना याला डबल पॅकिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फ्रीझरमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवायचं आहे. आणि आपण वापरात काढलेली जी एक पिशवी आहे फ्रीजमध्ये ठेवलेली ती संपली की आपण लागेल तसं फ्रीझरमधून एखादी पिशवी काढून घेऊ शकतो. या पद्धतीने स्टोअर केलेला लसूण अगदी महिनाभर व्यवस्थित ताजा राहतो. तर आता हा सोललेला लसूण स्टोअर करायची तिसरी पद्धत आपण बघणार आहोत आणि यासाठी आपल्याला लागणार आहे घरातीलच एक गोष्ट आणि ती म्हणजे हे तेल. स्वयंपाकासाठी जे तेल आपण वापरतो ते तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा तेल आपल्याला इथे लागणार आहे. तर या तेलाचा वापर करून आपण हा सोललेला लसूण अगदी महिनाभर छान ताजा आणि व्यवस्थित ठेवू शकतो. तर आता हे घेतलेलं तेल या लसणावरती टाकायचं आहे आणि हे तेल या लसणाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर या तेलाचं कोटिंग या लसणाला आल्यामुळे यामध्ये मॉइश्चर धरलं जात नाही किंवा ओलसरपणा टिकून राहत नाही, त्यामुळे हा लसूण अजिबात खराब होत नाही. तर घातलेलं तेल या लसणाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी हलकंसं कोटिंग या लसणाला तेलाचं आलेलं आहे. यापेक्षा जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे, अगदी हलकंसं तेलाचं कोटिंग या लसणाला आलं पाहिजे. तर आता हा लसूण आपण स्टोअर करूयात. तर यासाठी इथे मी काचेच्या बरणीचा वापर करते. तर इथे तुम्ही झिपलॉक बॅगचा किंवा एखाद्या एअरटाईट डब्याचा, स्टीलचा असो किंवा प्लास्टिकचा असो, डब्याचा वापर केला तरी चालेल. तर आता हा सगळा लसूण या बरणीमध्ये मी भरून घेतलेला आहे आणि आता याला व्यवस्थित घट्ट झाकण लावायचं आहे. झाकण अगदी घट्ट बसलं पाहिजे, नाहीतर मग याचा वास दुसऱ्या पदार्थांना लागू शकतो. आणि आता ही बरणी फ्रीजमध्ये आपल्याला वरच्या कप्प्यात ठेवायची आहे, फ्रीझरमध्ये ठेवायची नाही आहे, फ्रीजमध्येच आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे. अगदी महिनाभर हा लसूण ताजा राहतो, अजिबात खराब होणार नाही, रंग बदलणार नाही, काळा पडणार नाही की सुकणार नाही. लसूण स्टोअर करण्याच्या 3 गोष्टीपैकी तुम्ही कोणतीही एक गोष्ट वापरून हा लसूण स्टोअर करू शकता किंवा 3 पद्धतीमधली जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा सोललेला लसूण अगदी महिनाभर व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकताय. तर ही पद्धत वापरून अगदी महिनाभर छान ताजा असा हा सोललेला लसूण तुम्ही सुद्धा नक्की स्टोअर करून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.